सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आज अकरा वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे इथं जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अकरा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहेत व कोणते शेतकरी पात्र आणि अपात्र ठरलेले आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज अकरा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अधिकही मिळालेला नाही, तर ज्या शेतकऱ्यांचा फळ पिकाचा सुद्धा पीक विमा अधिकही बाकी आहे, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा अधिकही त्यांना मिळालेला नव्हता नव्हता उर्वरित जे काही पीक विमा आहे, तर अशांमध्ये जे काही पीक विमा आहे ते आता या जिल्ह्यांमध्ये, तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नागपूर. तर असे जे काही जिल्ह्यांचा आणि यामध्ये समावेश आहे. तर पीक विमा त्याचप्रमाणे पी एम किसानचा सतरा हप्ता आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा चौथा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर जे काही पीक विम्यासाठी नऊशे कोटी रुपये इथं मंजुरी झालेली आहेत. त्यानंतर जे काही या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहेत. तर आज अकरा वाजल्यापासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता व त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि crop insurance केलेला आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आमच्या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जमा झालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या यावरती लाईव्ह व्हिडिओज मी कालच अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला टोटल क्लेम म्हणजे तुम्हाला किती पीक विमा जमा झालेला आहे व कोणत्या खात्यात जमा झालेला आहे. तर बरेच शेतकऱ्यांना च्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे, परंतु त्यांना कळालं नाही की त्यांच्या कोणत्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्ही फॉर्म भरता वेळेस कोणता मोबाईल नंबर दिला होता, त्यानंतर कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं, तर त्यामध्ये कोणत्या तारखेला पैसे जमा झालेले आहे, तर खरीप पीक विम्याचे किती झालेले जमा आहे, तर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुमच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला लवकरच येईल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.